शरद पवार गट आणि ठाकरे गट या दोन्ही गटांची कोल्हापुरात म्हणावी तितकी ताकद नाहीये. संपूर्ण कोल्हापूर लोकसभेतून गावागावात बूथ उभा करू शकतील असं केडर बेस फुटीमुळे या दोन्ही पक्षांचं राहिलेलं नाहीये. अशा वेळी पर्याय येतो तो काँग्रेसचा. काँग्रेसचं सध्या दोन नावं तुल्यबळ समजली जात आहेत. त्यातलं एक नाव असेल स्वतः सतेज पाटलांचं आणि दुसरं नाव असेल बाजीराव खाडेंचं. यापैकी बंटी पाटलांच्या मागे कोल्हापूर काँग्रेसची एक हाती कमांड आहे. बंटी पाटील उमेदवार असतील तर विरोधकांसाठी कोल्हापूर लोकसभा जड जाऊ शकते. पण भविष्यातली राज्यातली संधी, प्रदेशाध्यक्ष पदावर असणारी दावेदारी अशा अनेक गोष्टींवर बंटी पाटलांना पाणी सोडावं लागू शकतं. त्यातही सतेज पाटील हे नेहमीच किंगमेकर होण्याच्या भूमिकेला प्राधान्य देत आलेत. त्यामुळे काँग्रेसकडून नौखा उमेदवार आणून त्याच्या पाठीमागे आपली ताकद उभी करण्याकडे बंटी पाटलांचा कल असू शकतोय. साहजिकच अशा वेळी समोर येणारं नाव आहे ते बाजीराव खाडेंचं. बाजीराव खाडेंच्या नावाची चर्चा होण्याचं पहिलं कारण म्हणजे काँग्रेसची स्ट्रॅटेजी. भाजपने अँटी इन्कम्बन्सी निवडणुकीत रिफ्लेक्ट होऊ नये म्हणून गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश या राज्यात नवखे उमेदवार उभ्या केले. ही स्ट्रॅटेजी आगामी लोकसभेसाठी काँग्रेसकडून देखील अंमलात येईल. नवखा उमेदवार उभा करून त्याच्या मागे प्रस्थापितांची ताकद उभा करण्याकडे पक्षाचा कल असणार आहे. PN Patil यांचे समर्थक अशी त्यांची ओळख आहे. पण काँग्रेस हायकमांड सोबतचे संबंध व केडरचा पाठिंबा या ताकदीवर खाडेंचं नाव पुढे येताना दिसतंय. त्यांच्या मागे काँग्रेस एकनिष्ठ कार्यकर्ता या फॅक्टरवर बंटी पाटील आपली ताकद उभा करू शकतील. याशिवाय दुसरीकडे बाजीराव खाडेंनी देखील आतापर्यंत पूर समिती, साखर कारखान्याचे प्रश्न यासारखे मुद्दे मांडून आपली ओळख तयार केली. दिल्ली हायकमांड सोबतचे संबंध व जिल्ह्यातल्या राजकारणातून नसलेला विरोध यातून खाडेंचं नाव काँग्रेसकडून समोर येऊ शकतंय. थोडक्यात कोल्हापूरचा जो काही सामना होईल तो तुर्तास तरी दोन नवख्या उमेदवारांमध्ये होताना दिसून येईल. यात काँग्रेसकडून बाजीराव खाडे उमेदवार असू शकतील तर भाजपकडून देखील असंच आश्चर्यकारक नाव समोर येऊ शकेल.